नमस्कार. बिझनेस करण्यासाठी माणसाकडे नुसता पैसा असून चालत नाही, तर त्यासाठी लागते ते कष्ट करण्याची तयारी अन हिंमत. बिझनेससाठी तोंडात साखर अन डोक्यावर बर्फ ठेवावा लागतो. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. या ठिकाणी दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ हे गमतीचे असतात, काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात, तर काही व्हिडिओ हे मनोरंजनपर असतात. सध्या व्हायरल होणारा व्हिडिओ हा एका आजोबांचा असून त्यांनी चक्क सूरपेटीच्या तालावर असं काही गाणं म्हटलं आहे की पाहून तुम्हीही चकित होऊन जाल.
Vadapav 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 vadapav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Vadapav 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 vadapav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Misal pav misal pav misal pav misal pav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Misal pav misal pav misal pav misal pav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Vadapav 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 vadapav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Vadapav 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 vadapav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. कांदा pohe कांदा pohe कांदा pohe कांदा pohe, vadapav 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 vadapav, चहा कॉफी कांदा भजी vadapav. Misal pav misal pav misal pav misal pav, चहा कॉफी कांदा भजी vadapav.